मासाहेब जिजाऊंच्या दर्शनासाठी शिंदेखेडला आता निघणारे आमचं सर्वोच्च स्थान आहे आणि ते आशीर्वाद घेतल्याशिवाय बळ आणि शक्ती मिळत नाही वर्षातून एक दिवस दर्शनाला जातो आम्ही पहिल्यापासूनच आणि आजही चालू तुम्ही पुढच्या टप्प्यातलं नियोजन जाहीर करणार होता मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती त्या संदर्भात काही नियोजन झालेलं आहे कारण काल तुम्ही बैठक घेणार होता असं माहिती हो आपण मार्ग ठरवलाय ना मुक्कामाचे राहिले होते तर आपल्या अहमदनगरचे बांधव आणि पुणेचे बांधव आलेले थोडंसं आम्हाला पंधरा तारखेला डिक्लेअर करायचं ठरवलं आहे जोडन, कारण ते सगळे व्यवस्था बघून आम्हाला जोड जोडणा करायची उगाचा थोडंफार लोक असल्यासारखा विषय नाही आहेत ओके डिले स्पॉट ही करून आणि तिथं पाण्याची व्यवस्था तलावाची व्यवस्था परत मोकळी जागा प्रचंड आहे का हजार पाचशे एकर असं हे सगळं लोकेशन जोडून आम्ही मुकामा टाकतो काही ठिकाणी कमी जागा आहे आम्हाला काही ठिकाणी जास्त आहे त्यामुळे लोकेशनमध्ये थोडं मागं पुढं व्हायला लागलं त्याच्यामुळं पंधरा तारीख फिक्स केली की पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजासमोर मुक्काम कुठे कुठे हे ठेवायचं पंधरा तारखेला ठेवणार आहेत समाजासमोर आम्ही तो मुक्काम कोणत्या कोणत्या ठिकाणी या काळामध्ये तुम्हाला आता सरकारकडून नाही नाही हे बघा सुप्रीम कोर्टातलं आरक्षण टिकणार आहे टेकणारी विजयी सारखं हा आमचा मूळ प्रश्न पहिल्यापासून आम्ही कधीच ते आरक्षण नाकारलेलं नाही ते घेतलेलं सुद्धा टिकणार आहे का हा विषय हा राजे साहेबांच्या बद्दलच मी नाही बोलणार शेवटी मी त्या गादीला मानणारा आहे त्याच्यामुळं त्यांच्या मताला मी काहीही मानणार नाही परंतु मी त्या गादीला प्रचंड मानतो त्यामुळं मी त्याबद्दल एक ब्र शब्दही नाही काढणार परंतु सरकारला स्पष्टीकरण सरकारकडून पाहिजे की ते आरक्षण टिकणार आहे का इंडिव्हिजन्टी सारखं कारण इंद्रा साहेत पन्नास वर गेलं टिकत नाही असं एवढा राजे साहेबांचा आम्ही पहिल्यापासून आदर करतो करत राहणार तुम्ही जो एक पर्याय दिला होता की या पूर्वीचे सोयरे आणि हा शब्द टाकायला पाहिजे त्या संदर्भात पुन्हा काही चर्चा झाली का सरकार सोबत किंवा त्यातला तोडगा काढण्यासाठी काही पावलं पुढे गेली हो परवा झाली होती चर्चा त्याने लिहून पण नेली व्याख्या परंतु ते मला वाटतं हे असच राहणार आहे याने लिहून नेलं त्याने लिहून नेलं हे असंच राहील ते म्हणणार मुंबई याची वेळ नाही आम्हाला वाटतं मुंबई याची वेळ येणार आहे त्यामुळे आम्ही आम्ही सज्ज पहिल्यापासूनच आज आम्ही आशेवर आता नाही जगत कारण आशेवरी देऊन मग आशा केली आम्ही आशावादी होतो पण पण आता ते किती दिवस आशेवरती जागायचं म्हणजे पोराचं जर पूर्ण नुकसान व्हायला लागले तर आपण किती दिवस वाट बघणार एक टक्के पोर काय लागलेत कोणाला ॲडमिशनला प्रॉब्लेम याय लागले कोणाला नोकऱ्याला प्रॉब्लेम यायला लागले सगळे संकट आहेत समाजाच्या पो पोहोराच्या पुढे मग हे संकटात दूर करायचं सोडून आपण किती दिवस त्यांना वेळ द्यायचा आता दिला की सात महिना आता किती द्यायचा आता मराठीने ठरवलंय घराघरातले मराठी मुंबईकडे वीस जानेवारी निघणार आहे आणि जे मराठी येणार नाही नाहीत ते आम्हाला वाटा लावायला पंधरा किलोमीटरवर येणार आहे त्यामुळे आमची एकजूट आहे आणि ती कायम राहणार तयारी झाली आता हा नाही चालू आहे पूर्ण नाही म्हणता येणार कारण डागडू जे चालू आहेत कोणी ट्रॅक्टर एडिंगा करत आहे कुणी ट्रकला करतंय कोणी कुणी टँकरला करतंय ज्याचं त्याच्या पद्धतीनं ज्याचं त्याचं काम सध्या सुरू आहे जे जे वाहनं घ्यायचे त्या त्या वाहनाच्या पद्धतीनं लोकांचं काम प्रचंड सुरू आहे फक्त आमच्याकडूनच माहिती घेतो तिथून सरकारच्या यंत्रणा यावर आम्ही माहितीच नाही आम्ही वडणार आहेत त्याकडे आम्हालाच ना आम्हाला ना सांगत येत आमच्याकडूनच माहिती घेते तुम्ही का कोण कोण जाणार तेच वर सांगत येत नाही तुम्ही आम्हाला सत्तर वर्ष फसवल आम्हाला बोलशे तुम्हाला गाड्या बदलली कर तुमचा आकडा मोड पुरा मोडून टोटल तुमचं गणितच कोण मोडून जाणार आहे सगळं तीन करोड मुंबई जवळ गेल्यावर मुंबईत तीन करोड मराठा दिसणार तुम्हाला कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार कारण तिकडची इकडे बोलायची उलटी त्यामुळं हे सगळा प्रवाह तुम्ही पुण्याच्या पुढे गेले पनवेल जवळ गेले की तुम्ही बघा तीन करोडला कमी पडलं ना बदलून ठेवा धन्यवाद असं वाटतंय का तुम्हाला वारंवार चर्चे सुरू आहे नाही आता निघल नाही निघल ते अशात राहण्यापेक्षा आम्हीच तयारीला लागलो आता अशा किती दिवसाने काय असतं शेवटी समाजाच्या लेकराचं जर वाटलं व्हायला लागलं ला ला ना आपण किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस प्रामाणिकपणा दाखवायचा किती दिवस संयम आणि किती दिवस हे करायचे कारण आपण थोडा वेळ नाही दिला त्यांना या मायबाप गोरगरिबांच्या मराठींच्या लेकरासाठी आम्ही सात महिने वेळ दिला शेवटी आता आमच्याही नरड्याला आले की तुम्ही जाणून बुजूनच फसवणूक करताय आमची असं आम्हाला वाटायला लागलं की उद्या देतो परवा देतो तेरावा देतो करून करून तुम्हाला साधा एक शब्द घालायचा जो कायद्यात बसतोय तो सुद्धा शब्द घालायला नाही तयार म्हणल्यानंतर ते पण नोंदी मिळालेल्या असून जर हे हाल असतील तर ज्यांना नसेल त्यांचे किती हाल असते याचं लक्षात यायला लागलं आम्हाला त्याच्यामुळं पोरांचे उद्या त्याला ॲडमिशन आहेत कुठं नऊ भरते आता अशा काही अनेक गोष्टी आहेत याच्यामध्ये पोरांचं वाटलो व्हायला हे आज उद्या आज उद्या करण्यात त्यामुळं नाही आता आम्ही दम खात नाहीत कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्वाची समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत हे आमच्यासाठी आहे त्यामुळे था आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीसला मुंबईकडून निघायचं म्हणजे निघायचं सरकार नेहमी सांगते की झारंगी पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता पडणार नाहीये आता केवळ पाच सहा दिवस म्हणावं किंवा सात आठ दिवस म्हणा उरलेले तुमच्या आंदोलनाला इतक्या कमी दिवसामध्ये सर असं वाटतं की सरकार आता आरक्षण देऊन टाकत ते म्हणतायत की मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही पण आम्हाला वाटतं मुंबईला जायची वेळ येणार आहे त्यामुळे आम्ही मराठी कामाला लागलेलो आहे आम्ही रातपाटी एक करतोय आम्ही सुद्धा मराठा समाजाच्या दारा जाऊन आम्ही सांगतोय की जागे व्हा आणि मराठा जागा आहे आणि मराठा मुंबईकडे निघणार आहे जे मराठी मुंबईला जाणार आहेत आणि ज्या माता मौल्या गावाकडे राहणार ते तेव्हा वाट ला वाटं लावायला सुद्धा आम्हाला लाखाच्या संख्येला मराठवाड्यातल्या येणार लाखाच्या संख्येनं जे माणसं येणार नाहीये ते पण वाटं लावण्यासाठी येणार आहेत म्हणजे ते आमच्यातच कारण इकड पाठीमागची सुद्धा आंदोलनाची भूमिका काही जणांना फार पाडायची काही ना मुंबईची पाडायची त्यामुळे जे जाणार आहेत मुंबईकडे ते तर जाणारच आहेत पण जे जाणार नाहीयेत ते सुद्धा वाटा लावायला मला एक दहा पंधरा किलोमीटर पर्यंत येणार आहेत आंतरवाली ते गेवराई पर्यंत हे वाटा लावायला जाणार एक दहा पंधरा किलोमीटर नाही त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही कधीच आजच नाही कधीच वाटलं नाही वाटण्याचं काय कारण लोकशाही अधिकारी तो घेऊ शकतो पण जिथे जिथे तुम्ही सभा घेताय तिथे तिथे तशा सभा होतात त्यामुळे कुठेतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे किंवा काउंटर अटॅक असं म्हणता येईल का नाही नाही उलट ते आमच्यासाठी चांगलं आहे आमचं समाधान आणखीन एक होत व्यासपीठावर जाणार